तर मित्रांनो, एक विषय सांगायचा तुम्हाला. एका मॅडमला मी ड्रॉप केले आता, तर मला हसू येते की त्या मॅडमचा प्रश्न असा होता ना की म्हणजे लय बेकार प्रश्न होता, काय सांगू तुम्हाला. त्या मॅडमचं म्हणणं होतं की तुम्ही मला उन्हात उतरवलं आहे. आता ज्या लोकेशनला त्यांनी म्हणलं, त्यांनी ड्रॉप सिलेक्ट केला आहे, ते जर लोकेशन जर उन्हात असेल, आता आधीच तर लोक पुण्यात झाडं ठेवून लागले, जिथं जागा दिसली तिथं घरं बांधायला लागले, लगेच बिल्डिंग बांधतात, जिथं जागा दिसली तिथं काही विषयच नाही. मगरपट्ट्यामध्ये थोडं ठेवले झाडं वगैरे मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये, पण बाकीच्या ठिकाणी असं जिथं जागा दिसली तिथं घर बांधायला लागले, तिथं कुठं सावलीच नाही आहे. आता म्हटलं मॅडम मी तरी काय करू, मी सावली आणू तरी कुठून? तर तरी मॅडमचं असं तोंड एकदम असं कसं बसं झाला होता. तर असे असे प्रश्न असतात मित्रांनो लोकांचे. तर याच्यावर तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता मी ड्युटीला येताना एक ट्रिप आणली होती आमनोरातून नोबल हॉस्पिटलची, तर तिथं सावलीच नाही आहे कुठं, तर उतरू तरी कुठं मॅडमला मी आता मीच विचारात पडलो. आता मॅडमला बोलू तरी काय, कस्टमरला जास्त बोलता पण येत नाही, जास्त बोललं तर काही रेटिंग वगैरे खराब झाली तर परत प्रॉब्लेम. त्यामुळे मी काही बोललो नाही मॅडमला, चुपचाप मॅडमला उतरून टाकले आणि आता आपल्या ड्युटीला चाललो आहे. आता आजपासून मित्रांनो नवीन प्लॅन उबेरचा सुरू झालेला आहे. 99 रुपये का 89 रुपये, हा 89 रुपये रिचार्ज, त्याच्यामध्ये तुम्ही 10 ट्रिप मारू शकता. आणि 10 ट्रिप मारल्यानंतर जर आपण अनलिमिटेड बिझनेस पाहिजे तर मग त्याच्यामध्ये 149 रिचार्ज करावं लागेल. आणि उबेरमध्ये कसं आहे ना, 24 तासामध्ये तुम्ही 10 ट्रिप मारू शकता, तुम्हाला 89 रुपयेच लागेल असं आहे, मी वाचलं होतं. तर आता बघा मी एक ट्रिप मारली, तर बघू आता ते मला प्लॅन कुठपर्यंत चालते. आता त्या प्लॅनसाठीच मी एक ट्रिप मारली आणि संध्याकाळी परत एक जाता जाता एक ट्रिप मारणार. तर बघा आलो मी आहे इथं मगरपट्ट्यामध्ये सध्या सेकंड शिफ्ट चालू आहे. थोडी तब्येत बरोबर नाही, त्यामुळं आपण काही सध्या काम करत नाही आहे. एक दोन दिवसापासून थोडा आराम चालू आहे. काल पण आराम केला आहे, आज पण आराम केला आहे. तर मित्रांनो असे पण कस्टमर असतात, म्हणजे कस्टमर काय बोलतील याचा अंदाजच नाही. तर असा विषय आहे मित्रांनो. तर एवढंच सांगायचं होतं मला.